श्री स्वामी समर्थ. जेव्हा आपण स्वामी भाव हृदयात ठेवून, स्वामी भक्ती हृदयात ठेवून तळमळीने प्रामाणिक निरंतरने प्रयत्न करतो, तेव्हा ते सर्व प्रयत्न म्हणजे स्वामींना केलेली प्रार्थनेचं स्वरूप धारण करतात आणि स्वामी महाराज अदृश्यात ह्या प्रार्थनेचे फळ लागलीच देतात. आणि हे अदृश्यात निर्माण झालेले फळ योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रकट होण्यासाठी आपणास स्वामी चरणी दृढ विश्वास ठेवून न हरता न थकता जोशाने आणि निरंतरतेने तळमळीने प्रयत्न सुरू ठेवायचा आहे. आणि प्रयत्न करता करता ही सर्व स्वामी लीला आश्चर्याच्या त्या क्षणापर्यंत येऊन पोहोचते जिथे तुम्हाला तुमच्या कार्याची फलप्राप्ती मिळणारच आहे. हे समर्था न हरता न थकता प्रामाणिक व्याकुळतेने केलेले प्रयत्न हे सुद्धा प्रार्थनाच आहे आणि तू ह्या प्रार्थनेचे फळ न मागताच देतोस. आज आम्हा बालकांना ही समज दिली त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. हे आई, असेच आम्हाला मार्गदर्शन कर, आम्हाला प्रेरणा दे, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. जगण्यातील वेदना कमी करण्यासाठी तीन गोष्टी नेहमी लक्षात घ्या. आपलं काही नाही, आपलं काही नव्हतं आणि आपलं काही राहणार नाही. या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या तर आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातात. आयुष्याचा प्रवास कितीही खडतर असला तरी आपल्या जीवनाची नौका कधीच डगमगू द्यायची नाहीये, कारण परब्रह्म पाठीशी असताना आयुष्याचा हा प्रवास सुखकारकच होणार आहे, हे नेहमी लक्षात घ्या. प्रत्येक श्वासाला तुमच्या मनात स्वामी भक्तीचा भाव अधिकाधिक वाढतो आहे आणि जसजसे शुद्ध भक्ती भाव दृढ होतो आहे तसतसे तुमच्यावर स्वामी कृपा होऊन अधिकाधिक विकास होतो आहे. कारण ज्याप्रमाणे अनेक घटना आयुष्यामध्ये घडत असतात आणि त्याच्या भावभावना, त्याच्या आठवणी थेट तुमच्या मनापर्यंत येऊन पोहोचतात, ह्यासाठी कुठल्याही मध्यस्थीची गरज नसते. तसे स्वामींचे बाळ तुम्ही आहात आणि स्वामी माऊली तुमची भक्ती सेवा हे जाणून आहेत. त्यामुळं या गोष्टी थेट स्वामींपर्यंत पोहोचतात आणि तुमची श्रद्धा भक्ती हे पोहोचलं की तुम्हाला तुमच्या प्रार्थनेचं फळ नक्कीच मिळत असतं. परिस्थिती आयुष्यामध्ये कितीही विपरीत असू द्या, कधीच कोणाचं अनिष्ट चिंतन करायचं नाही. कारण लक्षात घ्या, आपण जे पेरतो तेच उगवतं. हा स्वामींच्या सृष्टीचा नियम आहे. तुम्ही जे द्याल ते तुम्हाला परत मिळेल, तुम्ही जे पेराल तेच उगवणार आहे.
हे नेहमी लक्षात घ्या. सर्व अनुभवामध्ये आत्मप्रचिती हीच खरी प्रचिती. दुसऱ्याने पुष्कळ अनुभव सांगितले, परंतु स्वतःला येईल तो अनुभव हाच खरा महत्त्वाचा असतो. आत्मप्रचितीने जागरूकता येईल, भाव वाढेल, साधनाला जोर येईल आणि भाव. बाळांनो, कोणी असा विचार करत नाही की जे आज कमी आहे ते पूर्वी आपल्याजवळ असताना तरी आपण सुखी होतो का? तर याचं उत्तर नाही असंच मिळतं. त्यामुळे कुठल्याही गोष्टीमध्ये समाधान मानून घेणं हे महत्त्वाचं असतं. समाधान मानून घेतलं तर त्या गोष्टीचा खरा आनंद तुम्हाला घेता येत असतो. काम करीत असताना सुद्धा उगाचच इतर विचार मनात येतातच ना. मग तसेच नामस्मरण करतानाही कोणती अडचण आली असेल तर उगाच दुसरा विचार करण्यापेक्षा भगवंताचं नाव घ्यावं आणि आपण आपलं सत्कर्म करत राहावं. या गोष्टी तुम्ही आयुष्यामध्ये केला तर याचं पाठबळ तुम्हाला नक्की मिळतं आणि स्वामींचा पाठिंबा असेल तर तुम्हाला आयुष्यामध्ये ह्या भवसागरामध्ये तरून जायला कुठलीही अडचण येणार नाही. सगळे वाट तुम्हाला सोपे होतील आणि तुमचा जर विश्वास असेल तर तुम्हाला आज स्वामींनी निवडलेला आहे आणि पुढच्या काही क्षणामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये असा चमत्कार घडेल आणि सगळ्या गोष्टी बदलून जातील. कारण बाळांनो, या आयुष्यामध्ये कितीतरी चढ उतार येत असतात आणि प्रत्येक क्षणी एक नवीन अनुभव मिळत असतो. तर त्यावेळी तुम्ही कुणाच्याही कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याची खिल्ली उडवू नका, कारण काळ हा सामर्थ्यशाली आहे. तो एका सामान्य कोळशालाही हिरा बनवू शकतो आणि हिऱ्याला कोळसा देखील करू शकतो. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेत असते ना, तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामी करत असते. विश्वास ठेवा, जिथे मर्यादा संपते तिथून स्वामी नक्की साथ देत असतात. तुम्ही कुणाच्याही सांगण्यावरून तुमच्या विचारात बदल करू नका, कारण आपण आपल्या विचारांना चांगले विचार कसे बनवायचे हे फक्त आणि फक्त आपल्या हातात आहे. तुमच्या चांगल्या विचारांना कोणतंही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही वाईट विचारांना कोणतंही औषध वाचवू शकत नाही, हे नेहमी लक्षात घ्या. माझेपणाचे झाड, मीपणाची फांदी, अभिमानाचे फूल, अहंकाराचे फळ, असा मनुष्य त्याचा जन्म झाला निष्फळ. गुरूंनी दिले नामाचे खत, भक्तीचे पाणी, त्याचे जीवन झाले सुखी आनंदी समृद्धवाणी. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, कर्माचे तत्व फार वेगळं असतं, म्हणून कर्म करताना विचार करत जा, कारण ना कोणाचा आशीर्वाद वाया जातो ना कोणी दिलेला तळतळाट वाया जातो, हे नेहमी लक्षात घ्या. प्रकाश काळोख या दोन्हीलाही कारण सूर्यच असतो. सूर्याचं अस्तित्व हे उजेडाला आणि नास्तित्व हे काळोखाला आहे. ते भगवंताचं स्मरण ते सद्बुद्धीला आणि विस्मरण दुर्बुद्धीला आहे.
कारण भगवंताचे स्मरण ठेवले म्हणजे दुर्बुद्धी होणार नाही. म्हणून नेहमी भगवंताच्या स्मरणात राहावं आणि याला उपाय म्हणजे नामस्मरण. बाळा, एका भगवंताचे अनुसंधान ठेवा म्हणजे इतर सर्व गुण आपोआप मागे चालत येतील. मी नामस्मरण करतो असे जो म्हणतो तो माझ्यावर उपकार करतो असे मला वाटते. म्हणून जे काही करायचं ते मनापासून करायचं. आपल्या मनाला जर वाटत असेल, मनाला शाश्वती असेल तर सगळ्या गोष्टी केल्या की चांगल्या घडतात आणि त्याचं फळ तुम्हाला चांगलं मिळतं आणि सगळ्या गोष्टी भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचत असतात. बाळांनो, तुमची श्रद्धा खरीखुरी आणि योग्य ठिकाणी असेल तरच पाषाणाला सुद्धा देवत्व येते. पण जर का अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकून तुमची कठपुतळी करू शकतो, हे नेहमी लक्षात घ्या. समतोल मनासारखं कुठलं दुसरं व्रत नाही आहे आणि तुमच्या समाधानासारखं कुठलं दुसरं सुख नाही आहे, हे नेहमी लक्षात घ्या. दयेसारखं कोणतं पुण्य नाही आहे. कोणतंही कारण असो, रागावू नका, चिडू नका, चिंता करू नका, फक्त संयम ठेवा आणि आत्मविश्वासाने पुढे चालत राहा. कारण ध्येय जरी कठीण असलं तर तुमच्या प्रयत्नांची साथ असेल, तुमचा आत्मविश्वास सोबत असेल तर अशक्य काही नसतं. कारण समर्थ नेहमी अशक्य गोष्टी शक्य करत असतात आणि ज्या गोष्टी तुम्हाला शक्य आहेत त्या तुम्हाला जमणारच आहेत. प्रत्येक स्वप्न होईल पूर्ण. मनी चांगले विचार वसू दे, थोडी देवावर श्रद्धा आणि थोडा कष्टावरही भर असू दे. चुकीच्या गोष्टीला कधीही समर्थन करू नका आणि बरोबर गोष्टीला नेहमी.